आपल्या देशाला संत महात्म्यांची थोर परंपरा आहे. या संतांनी सेवेच्या माध्यमातून परोपकाराची तसंच मानवी कल्याणाची शिकवण दिली. मात्र राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कायदे अस्तित्वात असूनही बाल अत्याचाराच्या घटना वाढतच आहेत. याबद्दल चिंता वाटते, अशी खंत नोबेल पारितोषिक विजेते कैलाश सत्यार्थी यांनी व्यक्त केली. जिल्ह्यातील सामाजिक सेवाभावी संस्था संघटनांच्या संवाद बैठकीत ते बोलत होते. नोबेल पारितोषिक विजेते कैलाश सत्यार्थी यांचं व्याख्यान आज Kolhapur आत पार पडलं. तब्बल 40 वर्षांहून अधिक काळ बालमजुरीविषयी जागतिक लढा देणाऱ्या डॉक्टर सत्यार्थी यांना सन 2014मध्ये नोबेल पारितोषिकानं सन्मानित करण्यात आलं. बालमजुरीचं उच्चाटन करण्यासाठी बचपन बचाओ ही चळवळ ते 1990पासून चालवतात. आत्तापर्यंत त्यांनी 1 लाखापेक्षा अधिक बालकांची मजुरीसह अन्य समस्यांमधून सुटका करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणले. त्यामुळं माणुसकीचे जनक म्हणून त्यांना ओळखलं जातं. याच विषयावर आयोजित व्याख्यानात त्यांनी कोणत्याही सामाजिक समस्येचं उच्चाटन होण्यासाठी सरकार आणि सामाजिक संस्थांनी एकत्रित काम करणं गरजेचं आहे. ज्यांच्याप्रती आपण काम करतो ते आपलेच कौटुंबिक सदस्य आहेत या भावनेनं काम केलं पाहिजे. त्यासाठीच आपण जगभरात बालकांच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघात आवाज उठवला, असं डॉक्टर सत्यार्थी यांनी नमूद केलं. आधीच्या समस्या सोडवत असताना नवीन समस्या निर्माण होत आहेत. या सगळ्यांची नैतिक जबाबदारी स्वीकारून आपण लढाई सुरूच ठेवली पाहिजे, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. अनेक कायदे होऊनही बाल अत्याचार आणि बालमजुरी थांबत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. यावेळी प्राध्यापक सुनील कुमार लवटे, डॉक्टर संदीप पाटील, उदय गायकवाड, व्यंकाप्पा भोसले, पद्मा तिवले, प्रकाश जाधव, ललित बाबर, भरत रसाळे, प्राचार्य महादेव नरके यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.